नमस्कार संपूर्ण माझी यूट्यूब फॅमिली, सर्व माझ्या लाडक्या बहिणी आणि सर्व माझी ऑडियन्स, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. शासनाने सर्व पर्यायसह पुन्हा ekyc पूर्ण पोर्टल सुरू करावे, नाहीतर पात्र लाडक्या बहिणी योजनेपासून कायमच्या वंचित होणार. हे सत्य आहे, कारण की आत्तासुद्धा सरकारने वेबसाईट आणलेली आहे, तीसुद्धा अर्धवटच. आणि या वेबसाईटमध्ये ज्या लाखो बहिणी आहेत त्यांचीसुद्धा ekyc राहिलेली आहे, परंतु आता त्यांच्याकडे काहीही, त्या लाडक्या बहिणींकडे कुठलाही पर्याय उपलब्ध नाही. कारण की लाडक्या बहिणी बिचाऱ्या अंगणवाडी कार्यालयात जातात, तिथेसुद्धा त्या कागदपत्र आणि अर्ज घेत नाही लाडक्या बहिणींचे. पंचायत समिती कार्यालयातसुद्धा लाडक्या बहिणींचे अर्ज आणि कागदपत्र ते स्वीकारत नाही. जिल्हाधिकारी कार्यालयातसुद्धा लाडक्या बहिणी त्यांचे कागदपत्र आणि अर्ज तिथे देत आहेत, ते सुद्धा स्वीकारत नाही. परंतु आता लाडक्या बहिणी या ज्या राहिलेल्या आहेत, त्यांची ekyc राहिलेली आहेत, अशा लाडक्या बहिणी जवळजवळ 70 लाख आहेत, म्हणजे 0.75 कोटी. आणि सर्व टोटल लाडक्या बहिणी किती आहेत हो, तर 2 कोटी 30 लाख. आणि त्यामधील 70 लाख म्हणजे जवळजवळ 1 कोटी ना, म्हणजे 1 कोटीला 25 लाख कमी काहीतरी. तर एवढ्या लाडक्या बहिणी म्हणजे निम्मे, आपण निम्मे पकडूया, निम्मे लाडक्या बहिणी जर या लाडकी बहीण योजनेपासून वंचित होणार असेल तर मग आता ही योजना तरी काय कामाची ना. मग सरकारने ही योजनाच बंद करावी. बघू आम्ही आमच्या लाडक्या बहिणी ज्या आहेत ना त्या पोट कसं भरायचं आणि कसं आम्ही कष्ट कुठून करायचे, कसं मार्ग आम्ही आमचं शोधू, हो की नाही तुम्ही सांगा. कारण की उगाचच आशा लावून ठेवायची आणि त्या बिचाऱ्या लाडक्या बहिणी भरकटत असता, फरफटत असता, ते योजनेचे पैसे मिळावे म्हणून सगळ्या लाडक्या बहिणी प्रयत्न करत असतात की आपली कागदपत्रे गोळा करतात, eKYCसाठी अंगणवाडी सेविकांकडे जातात, त्या करत नाहीत. नंतर पंचायत समिती कार्यालयात जातात, ते पण कागदपत्र स्वीकारत नाही, अर्ज स्वीकारत नाही. जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जायचं, ते पण स्वीकारत नाही. अहो, तुमचा हा भोंगळा कारभार, हा तुमचा अर्धवट कारभार, हा तुम्ही तुमच्याकडनं जर नसेल होत तर तुम्ही योजना बंद करून टाका ना.
म्हणजे काय होतं माहिती आहे का, तात्कळत नाही राहत माणूस. लाडक्या बहिणी ज्या आहेत ना, ज्या तात्कळत बसलेल्या आहे ना, वाट बघत बसतात ना, तिष्ठत बसतात हो लाडक्या बहिणी. कारण की जानेवारी महिना संपून गेला, आता फेब्रुवारीचे 15 दिवस संपले, म्हणजे फक्त 28 दिवसांचा फेब्रुवारी महिना आहे. अर्धा महिना म्हणजे 1.5 महिन्यानंतर तुम्ही जानेवारीचा हप्ता जानेवारीमध्येच मिळायला हवा, तो तर जानेवारीमध्ये मिळतच नाही. फेब्रुवारी उलटून जातो, पुढचा महिना येतो तोही अर्धा संपून जातो, तरी लाडक्या बहिणींना हप्ता देत नाही. मग मी एकच सांगते, सगळ्या लाडक्या बहिणी, आपण सगळ्या लाडक्या बहिणींसाठी काहीतरी एक प्रोजेक्ट करू, काहीतरी एक आपण उद्योग सुरू करू की तिथे म्हणजे तुम्ही घर बसल्या तुम्ही पैसे कमवू शकाल. 1500 रुपयासाठी आपण किती तात्कळतोय, आपला किती वेळ वाया जातोय, आपण किती फरफटतोय त्याच्यासाठी, आणि आपली एनर्जी, आपली शक्ती किती वाया जाते, आणि आपण वाट बघतोय, वाट, पैशांची वाट बघतो, लाडक्या बहिणी वाट बघतात पैशांची. अहो काय होतं माहिती का, एक तर तुम्ही योजना बंद करून टाका, किंवा तुम्ही त्या योजनेमध्ये तुम्ही जे eKYCचं जे हे जे तुम्ही आणलं आहे ना, हा राडा eKYCचा, तो तुम्ही ना स्पष्ट आणि ट्रान्सपरंट म्हणजे पारदर्शी ठेवा. eKYCचं जे आहे ना, तुम्हाला माहीत आहे ना, तुम्हीच म्हटलेले योजनेमध्ये की ज्या गरजू आहेत, ज्या धुणं भांडी करतात, ज्या कष्टकरी आहेत, ज्या मोलमजुरी करतात, अशा लाडक्या बहिणींसाठी तुम्ही योजना आणलीत ना, मग अशा लाडक्या बहिणींसाठी तुम्ही सर्व पर्याय उपलब्ध करून द्यायला नको का? हां, मी तर सरळ सांगते लाडक्या बहिणी, तुम्ही वाटच बघू नका आता लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याची, जाऊन दे तिकडेच. आपण आपलं काहीतरी कष्ट करण्यासाठी दुसरा मार्ग शोधा आणि आपलं पोट कसं भरेल आपलं दुसरं आपण काहीतरी मार्ग शोधा आणि दुसरीकडे आपण काहीतरी कामधंदा करूया. कारण काय माहिती का, असं ते मृगजळ असतं ना, मृगजळ, आपण मृगजळाच्या पाठीमागे धावतोय, पण त्याच्यामध्ये आपल्या हाती काय लागतंय, काहीच नाही. किती लाडक्या बहिणी आहेत हो या, 2-5 हजार नाही आहेत, 70 लाख, 70 लाख म्हणजे जवळजवळ निम्म्या लाडक्या बहिणी आहेत या लाडकी बहीण योजनेपासून वंचित आहे. नोव्हेंबरपासून वेड्यासारखी वाट बघतायत लाडक्या बहिणी हप्त्याची. अहो काय होतं माहिती का, आशा लागून जाते ना, एकदाची आशा लागून जाते. तुम्ही मागच्या वर्षी म्हणजे 24मध्ये, 2024मध्ये तुम्ही योजना आणली, सुरुवातीला तुम्ही नियमित हप्ते दिले, नंतर नंतर तुम्ही काय केलं, जानेवारीचा हप्ता फेब्रुवारीमध्ये, फेब्रुवारीचा हप्ता मार्चमध्ये, मार्चचा हप्ता एप्रिलमध्ये, असं करत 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 आता तर नोव्हेंबरपासूनचे हप्तेच रखडलेले आहेत. अहो तुम्ही म्हणजे काय होतं माहिती का, ह्या ज्या बहिणी आहेत ना सगळ्या माझ्या अशिक्षित आहेत, त्या कष्ट करून पोट भरतात. या लाडक्या बहिणींना ऑनलाईन आणि वेबसाईट आणि ekyc हे सगळं नाही कळत. तुम्ही जर ऑफलाईन आणलेलं आहे ना हे ekycची प्रक्रिया, की अंगणवाडी सेविकांकडे कागदपत्र द्या, पंचायत समिती कार्यालयात जा, जिल्हाधिकारी, ते सुद्धा घेत नाही ना. म्हणजे झालं की नाही अर्धवट. म्हणून अर्धवट कारभार हा सगळा आहे. त्याच्यामुळे माझं तरी असं प्रांजल मत आहे की लाडक्या बहिणी उगाचच आपली वेळ वाया घालवू नका, आपली एनर्जी, आपली शक्ती वाया घालवू नका आणि लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यांची वाटच बघू नका. असं मी तरी माझ्या स्वच्छ मनाने, प्रांजल मनाने मी सगळ्या माझ्या लाडक्या बहिणींना सांगते. कारण की माहिती का, आशा असते हो, आशेने वाट बघत असतात लाडक्या बहिणी. आणि आता येईल तेव्हा येईल, 100 वेळा मी स्वतःच 100 वेळा मी 100 ठिकाणी चौकशा करते, वेड्यासारखं होतं अक्षरशः माणसाला. आणि काय माहिती का, पैसा हा रोज लागतो हो. पैसा ही अशी गोष्ट आहे ना, ती रोज लागणारी वस्तू आहे. पैसा जर नसेल ना तर माणूस जिवंत कसा राहील, खाईल काय, पोट काय भरेल? पोटापुरतं लागतं गरीबाला बिचाराला, काय लागतं हो, एक भाकरी छोटीशी, त्याच्यासाठी सुद्धा त्याला महिनाभर कष्ट करावे लागतात. आणि तुम्ही ही योजना नव्हती आणली 2024च्या आधी, तुम्ही ही योजना नव्हती आणली, मग तेव्हा काय पोट नव्हत्या भरत का लाडक्या बहिणी? भरत होत्या ना. मग जाऊ दे, आता माझ्या लाडक्या बहिणी पण लाडकी बहीण योजनेशिवायच पोट भरतील. काय होतं माहिती का, सरकारला म्हणजे सरकार म्हणजे मी तुम्हाला एक सत्य सांगू का, सगळेजण काय समजतायत की देवेंद्र फडणवीस हे सगळं करतायत, पण नाही, तसं नाही आहे. तुम्हाला मी एक सत्य सांगते बघा. मागच्या वेळेला, म्हणजे डिसेंबरच्या हप्त्याच्या वेळेला स्वतः आदितीताई तटकरे म्हणाल्या होत्या की 10 दिवसापूर्वीच आमच्याकडे म्हणजे महिला व बालविकास विभागाकडे डिसेंबरचा हप्ता आलेला आहे 10 दिवसापूर्वी. मग मान्य आहे की तुम्हाला त्याच्यासाठी काहीतरी प्रोसिजर करावी लागते तर वेळ लागतो, पण एवढे दिवस तुमच्याकडे जर हा हप्ता येऊन आलेला असतो तर तुम्ही द्यायला पाहिजे ना लाडक्या बहिणींना. लाडक्या बहिणी वाट बघतात हो. आणि काय होतं मग शेवटी माहिती का, गरिबाचा तळतळा, गरिबाचा तळतळा लागतो आणि गरिबाचा आत्मा कळकळ करतो हो.